नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चोवीस मे सकाळची साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर बंगालच्या उपसागरात जे काही कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं त्याची तीव्रता काल वाढलेली. आज हे कमी दाबाची तीव्रता अजून वाढून या ठिकाणी डिप्रेशन सक्रिय झालेलं आहे आणि आता हे स्वतःकडे वेगवेगळ्या दिशांतून बाष्प खेचून घेण्याचा किंवा हवा खेचून घेण्याचा प्रयत्न करत आहे. या दरम्यान राज्याकडे उत्तरेकडील राजस्थानच्या भागातून मध्य प्रदेश होत उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात तापमानात वाढ होईल, कारण या ठिकाणी राजस्थानकडचे गरम वारे या वादळामुळे खेचले जात आहेत. सोबतच हवेचं कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी बंगा या ठिकाणी सॉरी केरळच्या आसपासच्या भागांमध्ये सक्रिय आहे. केरळसह दक्षिण भारतात त्यामुळे पाऊस आहे. बाकी या चक्रीवादळाबाबत डिटेल अपडेट्स पाहिजे असेल तयार होणाऱ्या तर ते आपल्या हिंदी चॅनलवरती आहे. हे चक्रीवादळ उत्तरेकडे जाऊन बांगलादेश किंवा पश्चिम बंगालच्या आसपास धडकण्याची शक्यता दाट आहे. डिटेल अपडेट हिंदी चॅनलवरती आहेत. सध्या त्या व्यतिरिक्त जर आपण राज्यात पाहिलं तर सध्या राज्यात या, या ठिकाणी अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नगर, पुणे, सातारा थोडेसे भाग, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या भागांमध्ये किंवा बेळगावच्या भागांमध्ये काही अंशी ढगाळलेलं हवामान आपल्याला पाहायला मिळत असेल. पण सध्या या ढगांमधून विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. तसेच येत्या चोवीस तासात विशेष करून सध्या जर पाहिलं तर जळगाव, अकोला यासारख्या ठिकाणी तापमान सेहेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर, त्यानंतर लातूर, नांदेड, हिंगोली, अमरावती, वाशिम, बुलढाणा यासारख्या ठिकाणी तापमान जे आहे ते चौ त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता राहील. तर बीड, परभणीकडे तापमान चव्वेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास जाण्याची शक्यता राहील. जे काही नगर, नाशिकचा पूर्वेकडील भाग असेल या ठिकाणी सुद्धा तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता राहील. नागपूर, वर्धा, चंद्रपूरकडे सुद्धा तापमान बेचाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहू शकते. या उलट पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरकडे पश्चिमेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांच्या प्रभावाने तापमानात थोडीशी घट होईल. तापमान छत्तीस सदतीस अंश सेल्सिअसच्या आसपास या पट्ट्यामध्ये राहील. म्हणजेच काय तर आता या ठिकाणचे उन्हाळा जवळपास संपुष्टात आलेला आहे. सध्या पावसाची तीव्रता कमीच आहे बऱ्यापैकी भागांमध्ये, पण मान्सूनपूर्व पाऊस पुन्हा एकदा केव्हा जोर पकडेल याबाबत आपण सायंकाळच्या व्हिडिओमध्ये डिटेल कळवू. रोहिणी नक्षत्र कसं राहील याबाबतचा अंदाज असेल तो. तसेच येत्या चोवीस तासातील पावसाची शक्यता पाहिली तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगावच्या आसपास विखुरलेल्या गडगडाटी पावसाची शक्यता राहील. हा पाऊस सार्वत्रिक नसेल, थोड्याच ठिकाणी हा पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोलापूरमध्ये सुद्धा एखाद्या ठिकाणी विखुरलेला हलका पाऊस होऊ शकतो. गडचिरोली दक्षिण पूर्व भागांमध्ये हलका पाऊस होऊ शकतो. बाकी स्थानिक वातावरण तयार झालं तर बीड, बुलढाणा, जालना, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वर्धा, यवतमाळ, अमरावती, चंद्रपूरचे भाग असतील या ठिकाणी जर का स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार पाऊस होऊ शकतो. अन्यथा राज्यात इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.